नमस्कार खवय्यांनो, कसे आहात? मी शरयू तुमचं कुक विथ शरयूमध्ये स्वागत करते. चला तर आज आपण थोडी डिफरंट टाईपची रेसिपी घेऊन आलेलो आहोत. ती म्हणजे आवळ्याची चटपट गोळी. शाळेच्या बाहेर मिळायच्या बघा या गोळ्या, आठवत आहे का तुम्हाला? या चटपट गोळ्या खायला जितक्या टेस्टी लागतात तितक्याच त्या औषधीसुद्धा आहेत. आवळा हा खूप औषधी आहे, तुम्हाला सगळ्या सगळ्यांना माहिती आहे. परंतु आवळा आपण तसा खाऊ शकत नाही, रोज रोज आवळा आपण खाऊ शकत नाही, त्यामुळे अशा चटपट गोळ्या करून आपण ठेवू शकतो. चला तर मग अशा गोळ्या कशा बनवायच्या मी आज तुम्हाला इथे सांगणार आहे. सर्वप्रथम आपण इथे आवळा घेतलेला आहे, तो स्वच्छ धुवून आपल्याला घ्यायचा आहे. साधारण दोनशे ते तीनशे ग्रॅम हा आवळा मी इथे घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हा स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे धुतल्यानंतर आपल्याला तो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे, त्यामध्ये बिलकुलही पाणी इथे राहायला नको. तुम्ही बघू शकता स्वच्छ कोरडा असा पुसून घ्यायचा आपल्याला आवळा. आणि त्यानंतर हा आवळा आपण मोजून घेणार आहोत. बघा इथे मी आवळा मोजून घेते आहे. साधारण मी तुम्हाला जसं बोलली की दोनशे ते तीनशे ग्रॅम हा आवळा असेल आहे. बघा इथे तीनशे ग्रॅम आवळा आपल्याला इथे झालेला आहे. अशा पद्धतीने काउंटनुसारच हे करायचं आहे, जेणेकरून आपण गूळ यामध्ये व्यवस्थित घालू शकू. बघा तीनशे ग्रॅम आवळा मी इथे घेतलेला आहे आणि आता हा तीनशे ग्रॅम आवळा आपल्याला किसून घ्यायचा आहे. बघा या पद्धतीने आवळा आपल्याला किसायचा आहे. एकदम बारीक किसणी आपण इथे घेतलेली आहे आवळा किसून घ्यायला. तुम्ही बघू शकता कुठल्याच गोष्टीला इथे पाणी असायला नको, किसणीला नाही, चॉपरला नाही, आवळ्यामध्ये नाही. तुम्ही बघू शकता या साईजचा आवळा आपल्याला किसायचा आहे. खूप जाडा आवळा आपल्याला न नसायला हवा. बघा इथे संपूर्ण आवळा माझा इथे किसून झालेला आहे आणि बिया मी यातल्या रिमूव्ह केलेल्या आहेत. बघा अशा पद्धतीने बिया मी इथे काढून घेतलेल्या आहेत. या बियासुद्धा साधारण आपल्या पन्नास ग्रॅमपर्यंत असतील, आपण तरी त्या मोजून घेऊयात. बिया आपल्या रिमूव्ह झालेल्या आहेत तीनशे ग्रॅममधून. बघा तीस ग्रॅम ह्या बिया आहेत. चला तर आपल्याला गूळ आता त्या पद्धतीने घ्यायचा आहे. तीनशे ग्रॅमला साधारण मी दोनशे ग्रॅम गूळ इथे घेतलेला आहे. तुम्ही थोडा जास्तसुद्धा घेऊ शकता. त्यानंतर मी एका पॅनमध्ये तूप घेतलेलं आहे. बघा अशा पद्धतीने सगळ्यांची क्वांटिटी डिस्क्रिप्शन बॉक्सला तुम्हाला एक्झॅक्टली मिळेल, तुम्ही तिथे चेक करायचं आहे. आणि यामध्ये मी एक छोटा कलमीचा तुकडा घातलेला आहे आणि तूप थोडं गरम झालं की आपल्याला यामध्ये किसलेला आवळा घालून घ्यायचा आहे या पद्धतीने.
आणि संपूर्ण आवळा जो आहे तो छान तुपामध्ये परतवून घ्यायचा आहे. भरपूर आपल्याला आवळा मंद आचेवर शिजवून घ्यायचं. तुम्ही बघू शकता कलमीची खूप छान चव यामध्ये उतरते. आणि यामध्ये मी छोटा अद्रकाचा तुकडासुद्धा किसून घातलेला आहे. बघा, ज्या ज्या गोष्टी आपण डायरेक्ट खाऊ शकत नाही त्या तुम्ही यामध्ये घालायच्या आहेत, जेणेकरून आपल्या ज्या चटपट गोळ्या आहेत त्या खूप पाचक अशा होतील आहे. जेवणानंतर एक गोळी जरी तुम्ही खाल्ली तरी इनफ आहे. असं म्हणतात की रोज एक आवळा खाल्ला पाहिजे, परंतु एक आवळा रोज खाणं शक्य होत नाही, त्यामुळे तुम्ही अशा गोळ्या करून ठेवू शकता. त्यातली एक गोळी रोज जेवणानंतर खाल्ली तर तुम्हाला त्याचा खूप फायदा होईल आहे. बघा, याचा कलर चेंज झालेला आहे आवळ्याचा, मस्त. अशा पद्धतीने आपण हे शिजवून घेतो आहोत. जितकं तुम्ही जास्त शिजवाल तितकं तुम्हाला स्टोअर करायला मदत होईल आहे. तितक्या दिवस तुमचा आवळा छान भरणीमध्ये राहील आहे. सीझन आहे तोपर्यंत आपल्याला आवळा मिळतो आहे, परंतु सीझननंतर जर आवळा खायचा झाला तर तुम्हाला याच पद्धतीने तो शिजवून ठेवावा लागतो. त्यामुळे तुम्हाला भरपूर असा आवळा शिजवावा लागतो. त्यानंतर मी यामध्ये दोनशे ग्रॅम गूळ घातलेला आहे. बघा, तुम्ही टू फिफ्टी ग्रॅमपर्यंत गूळ इथे वापरू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. आणि गूळ संपूर्ण मेल्ट होईपर्यंत आपल्याला हे या पद्धतीने परतवायचं आहे. तुम्ही बघू शकता. आता शिजवताना काय होतं आहे की आवळ्यामध्ये पण थोडंफार पाण्याचं जे प्रमाण असतं ते सुद्धा निघून जाईल आहे आणि संपूर्ण आप आपला आवळा जो आहे तो आपण गुळामध्ये स्टोअर करणार आहोत, त्यामुळे एकदम छान हा आवळा राहतो मस्त. आता यामध्ये मी घात घालते आहे मिरेपूड. मिरेपूडसुद्धा मी बारीक इथे करून घेतलेली आहे. साधारण सात ते आठ मिऱ्यांची पूड मी यूज केलेली आहे. आणि गूळ असा अर्धा मेल्ट झाल्यावरतीच आपल्याला ती मिरेपूड घालायची आहे, जेणेकरून तीसुद्धा छान आपल्या आवळ्या किसमध्ये याचा अर्क उतरेल आहे. तुम्ही बघू शकता बाकीचा जो गूळ आहे तो आपला मेल्ट होतो आहे. संपूर्ण गूळ इथे हळूहळू मेल्ट होतो आहे आपला आणि याला छान सुंदर असा कलर सु आलेला आहे आपल्या आवळ्याच्या सारणाला. तुम्ही बघू शकता मस्त दिसतंय. आता हा छान थिक होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आवळा हा केसांची निगा राखण्यासाठी खूपच मदत करतो. त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंटचे प्रमाण भरपूर असते, त्यामुळे तुम्ही आवळा नक्की खाल्ला पाहिजे आणि मुलांनासुद्धा दिला पाहिजे. तर मुलं आवळा खात नाही तर अशा पद्धतीने जर तुम्ही त्यांना करून थोडा जरी दिला तरी खूप तुम्हाला त्याचा फायदा होईल आहे. आता आपला गूळ मेल्ट झालेला आहे, तर आपण यामध्ये आता चवीनुसार मीठ घालतो आहोत. तर मीठ कसं घालायचं आहे, अर्ध अर्ध घालायचं आहे. काळं मीठ आणि जे पिंक सॉल्ट असतं ते मी इथे यूज केलेलं आहे. तुमच्याकडे पिंक सॉल्ट नसेल तर तुम्ही साधं मीठ घालायचं आहे. बघा अशा पद्धतीने मीठ आपण मिक्स करून घेतलेलं आहे यामध्ये. आता जो गुळाचा जो पाक आहे यामधला तो थोडा थिक होईपर्यंत आपण हे परतवून घेणार आहोत, जेणेकरून त्याच्या गोळ्या बांधल्या गेल्या पाहिजे. आणि हे थिक झालं या पद्धतीने की मी ते एका भांड्यामध्ये बाजूनी काढून घेणार आहे थंड होण्यासाठी. आता आपल्याला गोळी बनवायची आहे, त्यासाठी वरून आपण याला छान गार्निश करणार आहोत. त्यासाठी मी घेतली आहे थोडी साखर. तर साखर या पद्धतीने बारीक करून घ्यायची आहे खलबत्त्यामध्ये, तुम्ही बघू शकता. आणि जाडसर मी ही साखर करून घेतलेली आहे बघा. आता यामध्येच आपण घालणार आहोत चाट मसाला. तर अगदी थोडा चाट मसाला मी यामध्ये घाल घालते आहे, कारण ऑलरेडीच आपल्या ज्या गोळ्या आहेत त्या आंबट आहेत. आणि अशा पद्धतीने ते मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्या गोळ्या बांधायला घ्यायच्या आहेत, तर हाताला थोडं तुपाचं ग्रीसिंग करून घ्यायचं आहे आणि दुसऱ्या हातालासुद्धा बोटांना करून घ्यायचं आहे. आणि अशा पद्धतीने याच्या छोट्या छोट्या गोळ्या आपल्याला बांधायच्या आहेत, तुम्ही बघू शकता. बघा इथे आपली छोट्या साईजची गोळी बांधून इथे रेडी आहे. याला असा गोलाकार आकार देऊन आपल्याला ते जे साखरीचं आपण मिक्सचर बनवलं होतं त्यामध्ये अशा पद्धतीने फिरवून घ्यायची आहे, जेणेकरून आपण जेव्हा ह्या गोळ्या बरणीमध्ये स्टोअर करू तेव्हा त्या एकमेकांना चिकटणार नाहीत. यासाठी याचा उपयोग होतो. आणि अशा पद्धतीने मी सगळ्या गोळ्या इथे बांधून घेते आहे, तुम्ही बघू शकता. मस्त दिसत आहेत आपल्या ह्या गोळ्या. तुम्ही तुम्हाला आठवत असेल ह्या गोळ्या अशा आपल्याला शाळेच्या बाहेर आपल्या आपल्या वेळेत मिळायच्या. आपला खाऊ फार सोपा असायचा आणि तो हेल्दीसुद्धा असायचा सोबतच. बघा अशा पद्धतीने मी संपूर्ण गोळ्या इथे बांधून घेतलेल्या आहेत. मस्त. आता मी या छान स्टोअर करणार आहे. या साधारण सहा सहा महिने तरी राहतात आरामात, याला काहीच होत नाही. जेवणानंतर जर ही गोळी खाल्ली तर याची खूपच फायदे आहेत. एका आवळ्यामध्ये इतके औषधी गुणतत्व आहेत, सांगेल तितके कमी. ही डायजेशन इम्प्रूव्ह करेल आहे. त्यानंतर तुमच्या हार्टचं पण एक आवळा काळजी घेतो, केसांची काळजी घेतो, स्किनसाठी आवळा उत्तम आहे.
तर अशा पद्धतीने तुम्ही मुलांनासुद्धा हे देऊ शकता आणि मोठ्यांनासुद्धा देऊ शकता. जर गोळी त्यांना दिली तर वेगळं असं करण्याची काही तुम्हाला गरज भासणार नाही. बघा, मी एक गोळी इथे तोडून दाखवते, तुम्ही बघू शकता एकदम मस्त टेम्पटिंग दिसते. नुसतं दिसतच नाही आहे तर ती खायला एकदम अप्रतिम लागते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा तुम्हाला ती कशी वाटते ते. चला तर मग तुम्ही माझ्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, लाईक करा, शेअर करा. आपण पुन्हा एकदा winter special recipe भेटूयात. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा, माझं यूट्यूब चॅनल बघत रहा. Thank you.